नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व पितृ अमावस्या म्हणजे काय, तर पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. तिलाच महालय किंवा सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणण्यात येतं. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण हे सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या पितरांना निरोप देतो. सर्व पितृ अमावस्या ही येत आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. ज्या पितरांचं श्राद्ध करायचं राहून गेलं असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचं श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येला केलं जातं आणि हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात देखील. त्यामुळं पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नसेल अशा पितरांचं श्राद्ध केलं जातं. त्याचबरोबर या सर्व पितृ अमावस्येला अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावी यासाठी तर आपण असाच एक साधा सोपा उपाय आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या सर्व पितृ अमावस्येला रात्री घरात आपल्याला एक पान जाळायचं आहे. आता हे कोणतं पान जाळायचं आहे, कशा प्रकारे जाळायचं आहे, हे पान जाळल्यामुळं आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकालाच आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी असं वाटत असतं. परंतु प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. कोणी एखाद्यानं करणी बाधा केलेली असते, एखाद्याच्या विवाहामध्ये अडचणी येत असतात किंवा पती पत्नीमध्ये होणारी सततची भांडणं किंवा संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, अशा अनेक अडचणी आप कुटुंबामध्ये असतातच आणि त्या दूर करण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही उपाय सेवा तोटके करतच असतो. असे जर काही उपाय सेवा तोटके करताना जर काही विशिष्ट तिथींना जर तुम्ही करत असाल तर त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होत असतो. त्याचबरोबर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येला हा उपाय करायचा आहे. आता जो उपाय मी सांगणार आहे तर तो तुम्ही सर्व पितृ अमावस्येला करायचा आहे आणि तुम्ही दररोज जरी केला तरी अतिशय उत्तम, किंवा दर अमावस्येला, दर पौर्णिमेला किंवा दर महिन्याला कोणता ना कोणता सणवार येत असतो तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. एकादशीला, संकष्टीला हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. तर या सर्व पितृ अमावस्येला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला आपल्या घरात हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी लागणार आहे दोन अखंड तमालपत्र. ही कुठेही फाटलेली, किडलेली किंवा खराब झालेली तमालपत्र नसावीत. या तमालपत्रासोबतच लागणार आहे एक ओंजळभर पिवळी मोहरी. एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये ही दोन तमालपत्र ठेवायचे आहेत, त्याच्यावरती पिवळी मोहरी ठेवायची आहे, दोन दालचिनी ठेवायचे आहेत, दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर एक खाऊचं पान म्हणजेच विड्याचं पान ठेवायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आता हा उपाय घरातील कुटुंबातील कोणत्याही प्रमुख व्यक्तीनं किंवा कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आहे आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट दूर करण्यासाठी आहे. तर घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर आपली जी इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल, ज्या देवतेला आपण मानत असाल तर त्या देवतेचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला देखील समर्पित असल्यामुळं माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपले जे पूर्वज आहेत तर त्या पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी पान आहे, या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे फिरवून घ्यायचं आहे. हे करत असताना त्या व्यक्तीच्या बाबतीत तुमची जी काही समस्या असेल, अडचण असेल, म्हणजेच विवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा पुत्रप्राप्ती संतानप्राप्ती होत नसेल किंवा करणीबाधा केलेली असेल किंवा इतर कोणत्याही नोकरीमध्ये व्यवसायामध्ये काही अडचणी येत असेल, लहान मुलगा असेल, मुलगी असेल, ते जर किरकिर कर करत असेल, चिडचिड करत असेल किंवा इतर कोणतंही कारण असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी मनातल्या मनात बोलून दाखवायचं आहे. अशा प्रकारे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सात सात वेळा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर घराबाहेर घेऊन यायचं आहे. त्यानंतर घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि त्या प्रवेशद्वारावरून तुम्हाला हे सात वेळा फिरवायचं आहे. आता हा उपाय करताना घरामध्ये एक प्रकारची शांतता असायला हवी आणि त्याचबरोबर आपले दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. कोणीही काहीही न बोलता हा उपाय करायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय करत आहे तर त्याने ह्या गोष्टी मनातल्या मनात बोलून दाखवायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे पान आहे, या ज्या वस्तू आहेत तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. त्यानंतर घरामध्ये यायचं आहे, पाय जरा स्वच्छ हातपाय धुवून यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्यावरती दोन अखंड लवंग ठेवायच्या आहेत, त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी आणि पुन्हा एकदा यावर दोन तमालपत्र ठेवायचे आहेत आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये भीमसेनी कापराचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा एखाद्यानं करणी केली असेल, कोणताही दोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर ते सर्व काही यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. भीमसेनी कापरामुळं आपल्या घरावर जी काही संकट आहे तर ती दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला जर दररोज जर उपाय करणं शक्य होत असेल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर जर दररोज शक्य होत नसेल तर दर शनिवारी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दर अमावस्येला दर पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावरील जी काही संकट, विघ्न, बाधा, अडचणी आहेत तर त्या सर्व काही दूर करणार आहेत. त्याचबरोबर तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सोपा उपाय परंतु तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करताना आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, जेणेकरून आपल्यावरती त्यांचा आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय सर्व पित्री अमावस्येला करायचा आहे. तर तुम्हाला हा ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही तुमच्या समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.